नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी आज एक छान रेसिपी बनवत आहे जी की कच्च्या केळीची कापं. त्याच्यासाठी ही चार केळी मी धुवून घेतलेली आहेत. आता आपण केळीची जे टोकं असतात ना, ते हे देठ आणि हे पुढचं टोक जे आहे हे कट करून घ्यायचं. पहिल्यांदा चारही केळ्यांचं आपल्याला सेम करायचं आहे की त्याचा जो देठ आहे हा देठ कट करून घ्यायचा आहे आणि केळीच्या पुढचं जे टोक आहे हे टोक कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला केळीची जी साल आहे वरची ही अशी व्यवस्थित पद्धतीनं सोलण्याने काढून घ्यायची आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितलं की केळ्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे, तर चारही केळ्यांची आपण साल काढून घेतलेली आहे. आता आपण केळी कटिंग करायसाठी घेऊया. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ज्या साईजची कापं पाहिजे आहेत त्या साईजची कापं तुम्हाला अशी कट करून घ्यायची आहेत आणि केळी कशी कच्ची असल्यामुळे लगेच कट होतात. इथे आपण कापं बनवण्यासाठीचं साहित्य तुम्हाला मी सांगते. इथे रवा घेतलेला आहे बारीक.
मसाला आहे आणि मीठ आहे.
त्याच्यानंतर तर आपल्याला ह्याचं पूर्ण मिक्सचर बनवायचं आहे. याच्यामध्ये हळद मिक्स करून घ्यायची आहे, त्याच्यानंतर मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. ही कापं तुम्ही अशी पण बनवू शकता, मसाला, हळद आणि मीठ मिक्स करून, परंतु मला जरा टेस्टी हवी आहे म्हणून मी रवा घेतलेला आहे. तव्यात आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि मी कापं घेते, कापांना मसाला लावून घेते आणि ही कापं आपल्याला आता ह्या मसा तेलामध्ये टाकायची आहे, सोडायची.
आता ह्या मिक्सचरमध्ये मिक्स करून
अशा पद्धतीनं सगळ्या कापांना आपल्याला मसाला लावून ही कापं आपल्याला शिजवायची आहेत. अशी ही कापं नंतर आपल्याला परतून घ्यायची आहेत आणि कच्च्या केळीची कापं असल्यामुळे ती लगेच शिजतात, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता, तुम्हाला मी इथे दाखवते, शिजलेली आहे ती कापं. तर आपल्याला आता ही काढून घ्यायची आहेत.
तुम्ही बघू शकता छान केळीची कापं तयार आहेत.
Thank you.
तर ही कापं तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत पण एन्जॉय करू शकता. आणि केळी हा असा पदार्थ आहे ज्याच्यामध्ये खूप सारं पोटॅशियम आहे, फायबर आहेत जे आपल्या आरोग्यासाठी गरजेचे आहेत आणि ते तुम्हाला ह्या कापांमधून मिळू शकतात. आणि याच्यासोबतच तुम्ही केळीची भाजी पण करायची रेसिपी मी तुम्हाला अपलोड करीन. तर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Thank you.